बातमी लोणावळ्याची आहे. लोणावळ्यातल्या पर्यटकांच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. पर्यटकांना थेट पोलिसांशी संवाद साधता येणार आहे, संपर्क करता येणार आहे. पोलिसांकडून स्वतंत्र हेल्पलाईन क्रमांक सुद्धा कार्यान्वित कर-, करण्यात आलेला आहे. अठ्ठ्याण्णव पन्नास अकरा चोवीस शून्य शून्य असा हा हेल्पलाईन क्रमांक आहे. आपण पाहतोय पर्य-, पर्यटकांची पसंती लोणावळ्यालाच नेहमी असते, मात्र कधी कधी इथे काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो आणि म्हणून पर्यटकांच्या सोयीसाठी पोलिसांनी ही हेल्पलाईन जारी केली आहे.
लोणावळा शहर पोलीस पोलीस स्टेशनशी प्रत्यक्ष आणि डायरेक्ट संपर्क साधण्यासाठी म्हणून आपण एक नवीन हेल्पलाईन सुरू करत आहोत. सदरचा नंबर हा अठ्ठ्याण्णव पन्नास अकरा चोवीस डबल शून्य nine eight five zero double one two four double zero असा असून सदरहू नंबरवर पर्यटकांनी संपर्क साधल्यास त्यांना तत्काळ मदत मदत उपलब्ध करून देण्यात येईल. आणि मी प्रसारमाध्यमांना विनंती करतो की त्यांनी सदरचा नंबर हा फ्लॅश करावा, जेणेकरून पर्यटकांपर्यंत हा नंबर पोहोचला जाईल.